काल नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील धावली धरणात बुडून 5 जणांचा मृत्यू झाल्याची भीषण दुर्घटना काल दुपारी घडली असतानाच आणखी एक दुर्घटना समोर आली. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणात एक बोट बेपत्ता झाली असून ही दुर्घटना इंदापूर तालुक्यातील कळाशी येथील परिसरात घडली. विशेष म्हणजे या बोटीतून पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे हे बोट पलटी झाल्यानंतर पोहत पोहत कळाशी गावाच्या काठावर पोहोचले आहेत. राहुल डोंगरे हे काठावर पोहोचल्यानंतर या घटनेचा उलगडा झालाय. त्यानंतर पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेत बोटीची शोध मोहीम सुरू केली आहे. या बोटीमधून 7 जण प्रवास करत होते, त्यापैकी राहुल डोंगरे हे सुरक्षित आहेत, मात्र बोटीतील इतर प्रवाशांचा शोध सुरू आहे. इंदापूर तालुक्यातील कुगाव ते कळाशी या जलमार्गावर ही बोट वाहतूक चालू होती. या बोटीतून एकूण 7 प्रवासी प्रवास करत होते. गावातील जोडपे, त्यांची 2 लहान मुलं, एक पोलीस उपनिरीक्षक, कुगाव येथील एक तरुण आणि बोट चालक असे 7 प्रवासी संध्याकाळच्या सुमारास प्रवास करत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून बदलत्या हवामानाचा फटका बसल्यानं ही दुर्घटना झाली आहे. सायंकाळी 6च्या दरम्यान सुटलेल्या वादळी वाऱ्यानं बोट पलटली व सर्वच प्रवासी पाण्यात बुडाले. यावेळी पोलीस उपनिरीक्षकानं पाण्यात उडी टाकून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. ते पोहता पोहता काठावर आले, त्यामुळे या घटनेची माहिती मिळाली. मात्र अद्यापही बोटीतून प्रवास करणारे इतर 6 जण बेपत्ता आहेत. दरम्यान आता शोध कार्यासाठी प्रशासन घटनास्थळावर दाखल झालं असून 2 तासानंतरही अद्याप बुडालेल्या एकाचाही शोध लागलेला नाहीये. दरम्यान घटनेची माहिती मिळताच इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे घटनास्थळी पोहोचलेले आहेत, तर खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून बुडालेल्या प्रवाशांसाठी प्रार्थना केली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.